लातूर येथे प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने चक्काजाम आंदोलन. लातूरमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व इतर प्रश्नावरून प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने बच्चू कडू यांच्या सूचनेनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी लातूर ते बार्शी रोडवर झालेल्या चक्काजाम आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. प्रहार जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारले आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. लातूरमधून प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
काय सांगाल भाऊ, आज आपण जो चक्काजाम केला याचा काय विषय होता आणि किती शेतकरी इथं जमा झाले आणि काय विरोध करण्यात आला?
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी आज शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 मानधन भेटावं अशा अनेक मागण्यासहित राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं. या चक्काजाम आंदोलनाचा भाग लातूर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज मांजरा गेट बार्शी रोड या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या, आपल्याला माहीत असेल, हे भाजपा सरकार ज्यावेळेस सत्तेत आलं किंवा सत्तेत येण्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं होतं की ज्यावेळेस आमचं सरकार येईल त्यावेळेस आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं आश्वासन सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. पण या आश्वासनाची पूर्तता त्यांनी केलेली नाही. सरकार येऊन 6 महिने झालं, त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी तर केलीच नाही. परंतु तुम्हाला सांगतो, आज जर आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, मला सांगा, मराठवाड्यामध्ये पाऊस नाही आहे, आमचं सोयाबीन तुम्हाला सांगतो बरेचसे पीक आमचं वाळून चाललेलं आहे. आज या महाराष्ट्राचा कृषी मंत्री विधानसभेमध्ये रमी नावाचा जुगार खेळतो. अहो या मला सांगा, या कृषी मंत्र्याला अक्कल आहे का? शेतकऱ्याची व्यथा तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर तुम्ही गेलं पाहिजे, पण तुम्ही त्या विधानसभेमध्ये विधानभवनामध्ये जुगार खेळण्याच्या तुम्ही नादामध्ये आहेत. म्हणून या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी होती. आज मांजरा गेट या ठिकाणी सर्व पक्ष, सर्व संघटना व विविध राजकीय पक्षातील नेते, माझे चाकूर नगर पंचायतचे आमचे सर्व नगरसेवक, शेतकरी बांधव, या पंचक्रोशीतील तुम्हाला सांगतो बऱ्याचशा ग्रामपंचायतींनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आज या ठिकाणी शांततेमध्ये आंदोलन झालेलं आहे. जर सरकारने तुम्हाला सांगतो या शेतकऱ्याच्या व्यथा जर ऐकून नाही घेतल्या किंवा शेतकऱ्याची कर्जमाफी जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष बच्चूभाऊ कडू साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप मोठंसं आंदोलन या ठिकाणी उभा करू.